संजय राऊतांच्या एका पत्राने राजकीय आणि साहित्य क्षेत्रात खळबळ उडाली आहे. विधान परिषद उपसभापती neelam gorhe यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत एक वक्तव्य केलं, त्यावरून चांगलाच वाद रंगला होता. एका पदासाठी दोन मर्सडीज द्याव्या लागतात असा गौप्यस्फोट त्यांनी केला होता. त्यानंतर राजकीय वातावरण पेटलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झाले. संजय राऊत यांनी तर neelam gorhe यांना चार वेळा आमदारकी दिली, त्यांनी किती मर्सडीज दिल्या असा प्रतिप्रश्नच नीलम गोऱ्हेंना केला. यावरून राजकारण सुरू असतानाच संजय राऊत यांनी एक खळबळजनक पत्र थेट साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांना लिहिलं आहे. त्या पत्रात त्यांनी म्हटलंय की माननीय श्रीमती उषा तांबे, जय महाराष्ट्र. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अठ्ठ्याण्णवे दिल्लीत साजरे झाले, त्याबद्दल मराठी साहित्य महामंडळाचे अभिनंदन. दिल्लीतील साहित्य संमेलनात चर्चेत आलेले अनेक चर्चासत्र आणि परिसंवाद हे साहित्य बाह्य होते. एखाद्या राजकीय विचारसरणीच्या दबावाखाली संमेलन व त्यातील कार्यक्रमाचं आयोजन झालं. साहित्य महामंडळाच्या परंपरेस हे शोभणारं नाही. या चर्चा परिसंवादात काही तीनपाट निमंत्रकांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा सरळ राजकीय गैरवापर केला, तसेच आपल्या राजकीय विरोधकांवर आरोप केले. त्याची जबाबदारी साहित्य महामंडळ घेणार आहे काय? दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी असे घडलो आम्ही या परिसंवादात neelam gorhe यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केलं. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केले काय व सध्याच्या साहित्य महामंडळाची त्यास मान्यता आहे काय? नसेल तर साहित्य महामंडळाने त्वरित माफी मागावी. neelam gorhe यांनी साहित्य संमेलनाच्या मंचावरून बाहेर पडताच तालकटोरा मैदानाबाहेर पत्रकारांना सांगितलं की मी महामंडळाच्या सदस्यांना पन्नास लाख रुपये देऊन या कार्यक्रमात सहभागी झाले व उषा तांबे यांना त्याआधी एक मर्सडीज गाडी भेट देऊन या कार्यक्रमाचं आयोजन करायला लावलं. हे खरे की खोटे माहीत नाही, पण महामंडळाच्या प्रतिष्ठेला त्यामुळे धक्का बसला आहे. साहित्य महामंडळ विकले गेले आहे अशी चर्चा लोकात होणे हे चित्र चिंताजनक आहे. कळावे संजय राऊत, शिवसेना नेते. तर संजय राऊत यांनी थेट पत्र लिहिल्यामुळे आणखीनच गोंधळ उडाला आणि राजकीय चर्चा सुरू झाली. अशा प्रकारे नीलम गोऱ्हेंनी केलेल्या मर्सडीजवरून संजय राऊत यांनी पैसे देऊन neelam gorhe साहित्य संमेलनात सहभागी झाल्याचा आरोपच केला. त्यामुळे साहित्य संमेलनावर आणि आयोजकांवरच प्रश्नचिन्ह या निमित्ताने संजय राऊत यांनी उपस्थित केले. एकूणच नीलम गोऱ्हेंनी केलेलं वक्तव्य, मर्सडीज, त्यातही शिवसेना नेते उद्धव ठाकरेंवर केलेला आरोप, त्यानंतर पेटलेलं वातावरण, त्यानंतर शिवसेना नेत्यांनी घेतलेलं तोंडसुख याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.